So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा दुसरा दिवस आणि काल दीड दिवसाचे बाप्पांचे जेवढे मला फुटेज घेता आले तेवढे मी घेतले आणि आपला मोबाईल थोडासा स्पेस जास्त झाल्यामुळे काय मी जास्त फुटेज घेतले नाही आणि कधी कधी मी विसरून पण जायचो. तर चला आजचा दुसरा दिवस आहे. मी आज म्हणजे आजचे राहिलेले दीड दिवसाचे बाप्पा आहेत तिकडे दर्शनाला जाईन आणि म्हणजे आमच्या मामांचा वगैरे आत्यांचा सगळ्यांच्या आमच्या फॅमिलीचे गणपती आज मी तुम्हाला दाखवीन. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये आपल्या कनेक्ट राहा. आणि इकडे बाप्पा लाईट गेलेली आहे आज. तर काही आता आलो मी आमच्या दिदींकडं. इकडं दादा बसलाय आणि ही पारोशी मंडळी बघा. आता 12 वाजले तरी यांच्या तोंडाला अजून पाणी नाही. आणि इकडे आमचे काका आहेत आणि इकडे दिदींचा बाप्पा बघा. आणि इकडं दिदी आणि मावशी भाकरी करतात त्यांच्या उपासाच्या. तर चला आता जाऊ, मी चाललो आमच्या आत्यांकडं. आता सगळे मी तुम्हाला आज गणपती दाखवतो आमच्या इकडचा. आणि आमच्या वहिनी आलेल्या आहेत. रोज पाया पडायला यायचा का?
हा, मग रोज यायचं.
प्रसाद खायला येतो का पाया पडायला येतो?
पाय पडायला.
गाईज भाऊची ड्रेसिंग बघा, अंडी पडायला चालले भाऊ.
नाही, चला आपणच तिघी जणी.
जा उऱ्या टाका जा चालेल.
अरे देवा.
गाईज हा आमच्या आत्यांचा बाप्पा.
अरे तयारी पण अशी इकडं बघ काय ते बी.
राहू दे, कुठे सगळी तयारी न कोणच नाही.
मग.
कुठे चालले? तल्यावर का? गाईज तल्यावर चालले आंघोळ करायला. डायरेक्ट उड्या मार जोरात.
हा, त्यांनी तयारी केली बघ.
मेहंदी दाखवायचे का तुला? मेहंदी दाखवायचे का? किती भाव खाते बघ ना. गाईच कोरोना झाले.
आपण तिघीच जणी.
जा उड्या मारा.
फोन कर आता ना.
तर काही आता आलोय मी आशिषकडं. अरे बोल बाबा काहीतरी.
पाया तर पडून घे पहिले, बघू आपण. बंद आहे बोलले
काहीच लय मोठी सोय यांची तर डायरेक्ट हेलबिल. असं मी सगळी का पाया पडायला जाईल असं जर भेटत असेल तर.
मोठी सोय.
तुला नाही का मग? तुला नाही का?
आपल्याला नाही पिऊ ना, एक 1/2 करू आपण.
नाही.
1/3 करू. थंडा नाही हेल ओनली.
तर काही आता आलोय आम्ही जयेशकडं. इकडं जयेश झोपत ना उठलंय वाटतं. इकडं जयेशची मम्मी, इकडं पप्पा आणि हा जयेशचा बाप्पा.
तर गाईज आता आलेलो होतो आम्ही सर्वेशकडं. आणि इकडं सर्वेशचा पप्पा आहे आणि इथं हर्षल आहे.
अरे आणि तू जेवायला आलाच नाही. कोण आहे?
तर गाईज आता आलोय मी आमच्या मामांकडं. झोपल्या लोका इकडची, गावातली लोक झोपल्या. आणि हा आहे आमच्या मामांचा बाप्पा. सांगून कशाला.
पुढं ते आपटला काय नाही.
इकडं आमच्या वहिनी,
काय नाही, काय नको असं.
इकडे मामी आहे आमची, इकडे बंटी, इकडे क्रिश.
प्रसाद जे
आमचा डाएट फुल होतोय र.
काजू बदाम
बस झाली, ब्लॉग चालू आहे म्हणून जास्त नको देऊ.
सगळ्यांना तेवढाच देते काय, कुठला कमी जास्ती नाही. लावून ठेव, तुझ्या
तर गाईज इकडं आम्हाला नाश्ता आलेला आहे.
असं आहे का?
असं मी पिशवी पण भरून नेऊ शकतोय. नेऊ का पिशवी पण आणायची पाटी लगेच?
गळ्यात बांधून देतो, गळ्यात बांधून देतो थांब तुझ्या.
नाही. काय बोलतोय?
तुझ्या गळ्यात बांधून देतो सगळं होऊन आता.
नाही, मी खिशान पण नेईन टाकून. तर गाईज इथं आम्ही घेतले उद्याची आमची कंठी बनवायला, म्हणजे आमच्या वहिनी बनवतात इकडं.
तोंड नाही घेतलं? तोंड घे. मग हा अशी घे.
इकडे सगळ्या फुलांचा पसारा. आणि वहिनी आमच्या अजून एक कंठी बनवली ती इकडे बघा. पुढच्या वर्षी तुम्हाला पण भेटेल. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की आम्हाला DMs करा, आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देऊ पुढच्या टायमिंगला. तेव्हा एक महिना आधीच आम्हाला ऑर्डर देऊन ठेवा आमच्या वहिनींना. मग तुम्हाला पण अशा तुम्ही कस्टमाइज करून तुम्हाला कंठ्या भेटतील, नक्की ऑर्डर द्या. आता पण इकडं आम्ही कस्टमाइजच केले, जरा आमची आयडिया चालवले.
मला कट कर.
राहू दे कला वर्किंग प्रोग्रेस. काहीच तुम्हाला मी तो उद्या डायरेक्ट दाखवीन उद्याच्या दिवसामध्ये कशी होते ती पूर्ण रेडी झाल्यावर. तर आता मी ब्लॉग इथेच एंड करते. आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा अँड कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.